आस मिलनाची भाग सव्वीस. जेवण झाल्यानंतर मानस प्रियाला तिच्या फ्लॅटवर सोडायला गेला. तिथे गेल्यानंतर प्रियाने त्याला आतमध्ये यायला सांगितलं. दोघेही आतमध्ये आले तेव्हा प्रिया म्हणाली, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. नको प्रिया, कॉफी राहू दे, आता माझ्याजवळ बस, मानस म्हणाला. प्रिया मानसजवळ बसली तेव्हा मानस तिला मिठी मारत म्हणाला, thank you Priya, माझ्या मागे माझ्या आईबाबांना सांभाळल्याबद्दल. प्रिया त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली, मानस, तू विसरून जात आहे की मी पण त्या परिवाराचा एक हिस्सा आहे, त्यामुळे मी माझी जबाबदारी कसं काय विसरू शकते? हे ऐकून मानस प्रियाचा चेहरा दोन्ही हातात घेऊन तिच्या माथ्यावर किस करत म्हणाला, प्रिया, मी तुझ्याप्रती माझी कोणतीच जबाबदारी पार पाडू शकलो नाही, तरीसुद्धा तू माझ्या सर्व जबाबदाऱ्या खूप काळजीपूर्वक पार पाडल्यास. मी खूप लकी आहे की मला तुझ्यासारखी मुलगी मिळाली. प्रिया पण मानसच्या डोळ्यात बघ बघत म्हणाली, मानस, तू आणि मी वेगळे कधी होतो? भलेही आपण लग्न केलं नाही, सप्तपदी घेतली नाही, पण माधुरीने तर मला आईच्या बांगड्या घालत असतानाच त्याच वेळेस मला वचनामध्ये बांधून टाकलं होतं, तर मग मी माझ्या वचनापासून कसं काय तोंड फिरवून घेतलं असतं? मानस, तू भाईला माफ केलं त्याबद्दल मी खूप खुश आहे. आता तू आला आहेस तर माधुरी पण लवकरच घरी येईल. त्यानंतर आपण चौघेजण सोबतच सोलापूरला जाऊयात, तुझ्या आईबाबांच्या घरी. त्यानंतर प्रियाने मानसला भिंतीकडे बघायला सांगितलं. तिथे त्याच्या आईबाबांच्या फोटो सोबतच माधुरीची सुद्धा फोटो लावली होती. मानस त्या फोटोकडे बघून भावूक झाला होता. तुला माहीत आहे प्रिया, जेव्हा मी लहानपणी सोलापूरला जायचो तेव्हा सविता आई मला खूप प्रेम करायची आणि हे बघून माधुरी माझ्यासोबत भांडण करायची. आई जेव्हा मला मांडीवर घ्यायची तेव्हा माधुरी लपून रुसून बसायची आणि जेव्हा आईचे निधन झालं तेव्हा आम्ही सोलापूरला गेलो तेव्हा माधुरी माझी त्याचप्रकारे काळजी घेऊ लागली जशी सविता आई घेत होती. अगोदर तर मला हे सगळं समजलं नव्हतं, पण आता समजत आहे की ते काय होतं. माधुरीला माहीत होतं की मी तिचा भाऊ आहे, त्यामुळेच ती माझी खूप काळजी घेत होती, म्हणत मानस रडू लागला. प्रिया त्याचे डोळे पुसत म्हणाली, मानस, आता ही रडायची वेळ नाहीये. आता तुम्ही दोघे भाऊ मिळून लवकरच माधुरीला शोधून घेऊन या. आपण चौघेजण पुन्हा एकत्र राहूयात. त्यानंतर माधुरीकडून जेवढे तुझे लाड करून घ्यायचे आहेत करून घे, पण बघ, ती तुझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्यावर करेल, ती माझे जास्त लाड करेल, म्हणत प्रिया मानसला चिडवत पळून गेली. थांब, तुला सांगतो माधुरी कोणाचे जास्त लाड करेल, म्हणत मानस पण तिच्या मागे पळाला. पळत पळत प्रिया भिंतीला धडकली. मानसने एक पण एका हाताने तिचा रस्ता अडवला आणि तिच्या डोळ्यांमध्ये बघत दुसरा हात तिच्या कमरेत घातला आणि तिला स्वतःकडे ओढलं. प्रिया पण त्याच्या डोळ्यांमध्ये हरवून गेली. मानस हळूच तिच्याकडे झुकला. त्यानंतर दोघांचा श्वास एक झाला आणि दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले.
थोड्या वेळानंतर प्रिया मानसपासून स्वतःला वेगळं करत म्हणाली, आता तू घरी जा. सकाळी भाईला मुंबईला जायचं आहे, त्यामुळे काही वेळ तू त्यांच्यासोबत सुद्धा स्पेंड कर. भाईने खूप वाट बघितली आहे तुझी. मानस पण हळूच तिच्या माथ्यावर किस करून तिथून निघून गेला. मानस तिथून घरी आला आणि सरळ उमेश उमेशजवळ गेला. उमेश त्यावेळेस माधुरीच्या झुल्यावर बसला होता. तो पण तिथे जाऊन उमेशच्या बाजूला बसला. भाई, हा झुला माधुरीची फेवरेट जागा आहे ना? लग्नानंतर बाबांनी या झुल्याची ऑर्डर दिली होती. तुला माहीत आहे भाई, ती मला सुद्धा या झुल्यावर बसू देत नव्हती. हो, मला माहीत आहे की ही माधुरीची फेवरेट जागा आहे आणि ही माझीसुद्धा फेवरेट जागा आहे, उमेश म्हणाला. मानस त्याच्याकडे बघू लागला. तेव्हा उमेश हसत म्हणाला, या जागेवर मी माधुरीला पहिल्यांदा माझं तिच्यावर प्रेम आहे हे सांगितलं होतं. हे ऐकून मानस खुश होत म्हणाला, खरंच भाई? हो, उमेश म्हणाला. भाई, एक विचारू का? मानस म्हणाला. हो, विचार ना, उमेश म्हणाला. भाई, तू तुझ्या रूममध्ये का जात नाहीस? मानसने विचारलं. या प्रश्नावर उमेश उदास होत म्हणाला, त्या दिवशी पार्टीच्या नंतर माधुरीला मी माझ्या रूममध्ये घेऊन जाणार होतो, पण माझ्या चुकीमुळे तिला तर हे घर सोडावं लागलं. उमेशच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तेव्हा मानस म्हणाला, हे काय भाई, मी तर हा विचार करून आलो होतो की या रूममध्ये मी शिफ्ट होईल आणि झुल्याची मजा घेईल, पण इथे तर माझ्या अगोदर तूच कब्जा करून बसला आहेस, मानस तोंड फुगवत म्हणाला. मानसचं फुगलेलं तोंड बघून उमेश हसला आणि म्हणाला, तुला जलन होत आहे ना का? हो, आणि का होणार नाही जलन, कारण ही माझ्या बहिणीची रूम आहे, मानस म्हणाला. ओय बहना का भाई वापस आजा, माधुरी के भाई के मोड से वापस मेरे भाई के मोड पर आजा जाओ, नाहीतर, उमेश म्हणाला. नाहीतर काय, मानस म्हणाला आणि हसत पळून गेला. उमेश पण त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे पळाला. रूममध्येच दोघेही एकमेकांच्या मागे पळू लागले. काही वेळाने थकून दोघेही बेडवर बसले. पळाल्यामुळे दोघांनाही धाप लागली होती. थोड्या वेळाने नॉर्मल झाल्यानंतर मानस म्हणाला, भाई, बाबांनी हे चांगलं केलं नाही काय? उमेश म्हणाला. तुला मुंबईला पाठवून, मानस म्हणाला. बाबांनी काहीतरी विचार करूनच मुंबईतल्या कंपनीची जबाबदारी माझ्यावर सोपवली असेल, उमेश म्हणाला. पण भाई, आपण तर हा विचार केला होता की आपण दोघं मिळून माधुरीला शोधूया, मानस म्हणाला. हो, ते तर होईलच, आपण दोघं मिळून तिला शोधूया. तू तिला इथे शोधण्याचा प्रयत्न कर, मी तिला तिथे शोधतो, उमेश म्हणाला. भाई, तुला असं वाटत नाही का की आई बाबा आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत? मानस म्हणाला. हे ऐकून उमेश चकित होत म्हणाला, हो, तू बरोबर बोलत आहेस. कधी कधी तर मला पण असं वाटतं की आई बाबा ना माहीत आहे की माधुरी कुठे आहे आणि कशी आहे, नाहीतर ते एवढे निश्चिंत कधीच राहिले नसते. त्यावर मानस म्हणाला, एक मिनिट भाई, असं तर नाहीये ना की माधुरी मुंबईला आहे त्यामुळे बाबा तुला मुंबईला पाठवत आहेत? उमेश म्हणाला. उमेश पण उठून बसला आणि म्हणाला, अरे हो, मी तर हा विचार केला नाही, त्यामुळेच कदाचित बाबा मला असं अचानक मुंबईला पाठवत आहेत, मानस खुश होत म्हणाला.
वा भाई, तर मग तुला नक्कीच जायला पाहिजे आणि तिला शोधायला पाहिजे. वीकेंडला मी पण ती येऊन तुला जॉईन होईल. त्यानंतर दोघं मिळून मिशन माधुरी कंप्लीट करू. ठीक आहे, तर मग मी उद्यापासूनच मिशन माधुरी सुरू करेल, उमेश हसत म्हणाला. आणि तू उद्यासाठी पॅकिंग केली आहे का? मानस पण हसत म्हणाला. हो, सगळी पॅकिंग झाली आहे, उमेश म्हणाला. ठीक आहे भाई, तर तू आता झोपून जा, सकाळी तुझी फ्लाईट लवकर आहे. गुड नाईट, मानस म्हणाला आणि जायला निघाला. तेव्हा उमेशने त्याला थांबवलं आणि म्हणाला, मानस तू इथे झोपून जा. झोप तर मी उद्या पण पूर्ण करून घेईल, पण आज मला साडेतीन वर्षामधली कमी पूर्ण करायची आहे. इथेच बस आणि माझ्यासोबत गप्पा मार. ठीक आहे भाई. मानस पण भावूक झाला होता. माझ्यामुळे तुला आणि प्रियाला सुद्धा वेगळं राहावं लागलं. मानस, तुला माहीत आहे प्रिया खूप चांगली मुलगी आहे. तिने बा आईबाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली आहे आणि माझीसुद्धा. माझ्या सगळ्या चुका माफ करून तिने मला एका मोठ्या भावाचा सन्मान दिला आहे. ती खूप चांगली मुलगी आहे. तिची नेहमी काळजी घे आणि तिची साथ कधी सोडू नको, उमेश म्हणाला. हो भाई, मला हे माहीत आहे. ती लहानपणापासूनच बिना परिवार हॉस्टेलमध्ये वाढली आहे, त्यामुळे तिला परिवार काय असतो याचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि माधुरीवर तर ती माझ्यापेक्षा सुद्धा जास्त प्रेम करते, मानस म्हणाला आणि प्रियाच्या विचारांमध्ये हरवून गेला. उमेशने जेव्हा त्याच्याकडे बघितलं तेव्हा तो हसला आणि म्हणाला, चल आता झोपून जा, मला पण झोप येत आहे. गुड नाईट म्हणत उमेशने लाईट बंद केली. डोळे बंद करून तो विचार करू लागला. तू खरंच मुंबईमध्ये आहेस तर मी तुला खूप लवकरच शोधून काढेल. त्यानंतर तू मला जी शिक्षा देशील ती मी भोगायला तयार आहे, पण तुला मी घेऊनच परत येईल, कारण आता हा दिलवाला त्याची दुल्हनिया घ्यायला मुंबईला येत आहे. त्यानंतर त्याने मोबाईलमधली माधुरीची फोटो काढून किस किस केलं आणि म्हणाला, good night my dear wifey. मुंबईमध्ये शालिनी सलोनीला घेऊन एका बुक शॉपवर गेली होती. ती तिथे सलोनीला ड्रॉइंग बुक घेऊन देत होती की तेवढ्यात समोरून आवाज आला, हे मिस सुपरफास्ट, इथे पण एकटीच? शालिनीने मान वर करून बाजूला बघितलं तेव्हा अनिल बाजूला उभा रा राहून हसत होता. त्याला बघून शालिनी म्हणाली, सर तुम्ही इथे? हो मी इथे. का, मी इथे येऊ शकत नाही का? ही ही तुझी पर्सनल शॉप आहे का? अनिल म्हणाला. हे ऐकून सलोनी हसली आणि म्हणाली, मम्मा हे पर्सनल शॉप काय असतं? तेव्हा अनिल सलोनीला उचलून घेत म्हणाला, हाय डॉल, मी तर तुला बघितलंच नाही. काका मला खाली उतरवा, मम्माने सांगितलं आहे की अनोळखी लोकांशी बोलायचं नाही.
हो ना मम्मा, मी बरोबर बोलत आहे ना? हो बाळा, तू बरोबर बोललीस, शालिनी म्हणाली आणि ती सलोनीला अनिलकडून घेऊ लागली. तेव्हा अनिलने तिला परत दिले नाही. तो म्हणाला, अरे डॉल, मी अनोळखी नाहीये. आपण त्या दिवशी ऑफिसच्या पार्टीमध्ये भेटलो होतो ना? सलोनी तिच्या गालावर एक बोट ठेवून विचार करू लागली आणि म्हणाली, अरे हां, तुम्ही तर मम्माच्या ऑफिसमधले अंकल आहात. शालिनी त्या दोघांना बोलताना बघ बघून अनिलला म्हणाली, सर तुम्ही थोडा वेळ सलोनीची काळजी घ्या, तोपर्यंत मी पेमेंट करून येते. तेव्हा अनिलने हो म्हणून मान हलवली आणि शालिनी बुक्सचे पेमेंट करण्यासाठी काउंटरवर निघून गेली. तर तू बघितलंस ना की मी अनोळखी नाहीये, त्यामुळेच तर मी तुला उचलून घेतलं होतं. आता आपण फ्रेंड बनू शकतो ना? म्हणत अनिलने सलोनीच्या समोर हात केला. हो ठीक आहे, आता आपण दोघेजण फ्रेंड आहोत. सलोनीने पण तिचे छोटे छोटे हात पुढे केले. तेव्हा अनिल हसला आणि तिच्या कपाळावर किस केलं. तोपर्यंत शालिनी पण पेमेंट करून तिथे आली होती आणि ती सलोनीला उचलून घेत म्हणाली, thank you sir, सलोनीची काळजी घेतल्याबद्दल. आता आम्ही निघतो, चला मी तुम्हाला सोडतो. अनिल म्हणाला. नाही सर धन्यवाद, आम्ही जातो. शालिनी म्हणाली. काय यार, मी तुला सोडलं तर काय होणार आहे? अनिल म्हणाला. ते काय आहे ना सर, मला फ्रीमध्ये कोणाचे उपकार घेण्याची सवय नाहीये. शालिनी म्हणाली. यात उपकार करण्यासारखं काय आहे, आपण फ्रेंड्स आहोत तर एवढं तर होतच असतं ना. अनिल म्हणाला. सॉरी सर, आपण कधी फ्रेंड नव्हतो आणि कधी होऊही शकत नाही. शालिनी म्हणाली. अरे अरे माधुरी, ओ सॉरी शालिनी, तुला तर वाईट वाटलं, पण तुझा नवरा कुठे आहे, दिसत नाहीये. तुला सोडून तर गेला नाही ना? इकडे तिकडे बघत अनिल म्हणाला. शालिनी रागाने त्याच्यावर ओरडली आणि म्हणाली, sir don't cross your limit. हो sorry sorry, no personal talk talk, Anil म्हणाला. हे ऐकून सलोनी हसू लागली आणि म्हणाली, फ्रेंड्स तुम्ही किती सॉरी बोलता. हे ऐकून अनिल पण हसला. तेवढ्या शालिनीने एक ऑटो थांबवला आणि त्या आणि त्यामध्ये बसून निघून गेली. बाय फ्रेंड, हात हलवत सलोनी म्हणाली. तेव्हा अनिल पण बाय डॉल म्हणाला. थोड्या वेळाने ऑटोला जाताना बघून अनिल गाडीमध्ये येऊन बसला. माधुरी, ओहो सॉरी शालिनी, माझ्यासाठी तर तू शालिनीच राहशील, कारण जे तुला पसंत नाही ते मलासुद्धा पसंत नाही. पण तुझा तो हजबंड माहीत नाही, मला असं वाटत आहे की तू काहीतरी लपवत आहेस. चल जाऊ दे, जे होईल ते चांगलं होईल. आता तो तुझ्या लाईफमध्ये परत येऊ नये, कारण आता मला तुझ्या लाईफमध्ये यायचं आहे. मला तुझ्या चेहऱ्यावर आनंद आणायचा आहे. मी तुला कधीच हसताना बघितलं नाही, पण मला विश्वास आहे की तू जेव्हा पण हसत असशील तेव्हा एखाद्या परीपेक्षा कमी दिसत नसशील. अनिल स्वतःशीच म्हणा म्हणाला आणि त्याने कार स्टार्ट केली आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये अनिलचं त्याच्या कॅबिनमध्ये मन लागत नव्हतं, त्यामुळे तो कामाच्या बहाण्याने उठला आणि शालिनीजवळ आला. हॅलो सुपरफास्ट, काय चालू आहे? शालिनीने एक नजर अनिलवर टाकली आणि पुन्हा तिचं काम करू लागली. तुला माहीत आहे, काल तू गेल्यानंतर मी खूप वेळ तिथेच थांबलो होतो, पण तुझा हसबंड आलाच नाही. त्याच्यामध्ये एवढं असं एवढं काय खास आहे की तू मला त्याची भेट करून देत नाहीयेस? तो माझ्यापेक्षा सुद्धा जास्त हँडसम आहे का? कधी कधी तर मला संशय येतो की तुझा कोणी हसबँडच नाहीये. हे ऐकून शालिनी इरिटेट होऊन तिथून निघून गेली. तेवढ्यात अनुराधा त्या कॅबिनमध्ये आल्या. अनिलला तिथे बघून त्या चकित झाल्या आणि म्हणाल्या, अरे अनिल, तू इथे? शालिनी कुठे आहे? अनिल थोडा दचकला. आई, ते शालिनीसोबत त्या डिझाईनवर डिस्कस करण्यासाठी आलो होतो. पण बघ ना, मला इथे बसवून ती स्वतः कुठे गेली कुणास ठाऊक. ती कोणत्या तरी कामामध्ये अडकली असेल. बरं, तू माझ्यासोबत कॅबिनमध्ये चल, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, अनुराधा म्हणाल्या. ठीक आहे आई, अनिल म्हणाला आणि त्यांच्या मागे गेला. अनुराधा अनिलला एक फाईल देत म्हणाल्या, अनिल, पुण्याहून पाटील साहेबांचा फोन आला होता. ते बोलत होते की उमेश आज इथे येऊन जाईल आणि तो उद्यापासून ऑफिस जॉईन करणार आहे. हे ऐकून अनिल खुश होत म्हणाला, wow, it's a great news. किती दिवसानंतर माझी आणि उमेशची भेट होईल. तसंही आई, मला पण उद्या अमेरिकेला निघावं लागेल, कारण तिथल्या स्पॉन्सरने परवा दिवशीची मीटिंग फिक्स केली आहे. आई, मी विचार करत होतो की मी इथून काही बेस्ट डिझायनर माझ्यासोबत घेऊन जाईल, म्हणजे तिथल्या डिझायनरसोबत मिळून काहीतरी युनिक रिझल्ट आपल्याला भेटतील. ठीक आहे, तुला जे बेटर वाटेल ते कर. अगोदर तू उद्या कंपनीचे चार्ज उमेशला हँड ओव्हर करण्याची तयारी कर, अनुराधा म्हणाल्या.